दाखवूया, कढी करते ना, कढी दाखवूया आपण. ओके, दिसतंय का? तर हे दही आहे बघा, आणि आपण याच्यामध्ये पीठ चाळण्याचं टाकूया, ठीक आहे. जास्त झालेलं पीठ म्हणून कमी केलं पीठ, ठीक आहे. द्या. अरे रे. हॅलो पिल्लू, इशू, कसे तुम्ही सगळेजण? ठीक आहे, तर हे आता चाललंय माझं काम कढीचं.
मस्त आहो, तुमची रेसिपी छान. Thank you issue. आता तर मला सुरू झाली आहे रेसिपी. <laughs> ॲक्च्युली काय माहिती आहे का, ज्या वेळेला आपण ऑनलाईन रेसिपी बनवतो ना त्यावेळेला म्हणजे उशीर लागतो आणि असं बनवायचं असेल ना ऑफलाईन की फटाफट काम होऊन जातं. ऑनलाईनला कसं सांगावं पण लागतं. तर हे दही आणि हे आहे काय म्हणतात त्याला चण्याचं पीठ, ते थोडंसं भिजवून ठेवते. ठेवून देऊया आपण सगळं. आणि आता पकोडे पहिल्यांदा करून घेऊया. आपल्याला दही पकोडे करायचे. तर आता दही पकोडे करण्यासाठी आपण, तुम्हाला दिसतंय ना मी काय करते ते, काय बनवत आहे पिल्लू? मी दही पकोडे बनवत आहे. भात बनवणार आज, आज पकोडे हे करायचे, दही पकोडा बनवायचा आहे, दही पकोडा. तर बघा ह्या याच्यामध्ये थोडंसं आपण हे टाकूया हळद, थोडंसं ह्याच्यामध्ये मीठ पकोड्यामध्ये, आणि हा लाल मसाला, ठीक आहे. आणि आपण ह्याच्यामध्ये अजवाईन टाकूया, अजवाईन, अजवाईन. तर हे आहे अजवाईन, अजवाईन टाकूया थोडंसं पकोड्यामध्ये, बस, आणखीन काही नाही. आणि पकोड्याचं आता मिश्रण करूया. तुमको मेरे दिल ने पुकारा है, बड़े नाज़ से अपनी आवाज मिला दो. मला ना हे असे काय बोलतात, कढी भात आहे ना खूप आवडतो खायला.
मम्मी एक मिनिट.
वेगळे काय वाटणामध्ये 7 वेगळे आहेत त्या. थोडंसं मी आता तुमच्या कॉमेंट्स नंतर वाचेल. मगाशी पण मी लाईव्ह घेतली, पण म्हटलं की चला घेऊया, आज मूड आहे आपल्याला. कसं आहे आपलं, कसं जेव्हा आपल्याला मूड असतो तेव्हाच आपण लाईव्ह घेतो, सगळं करतो नाही का. मूड नसेल तर मी काहीच नाही करत. हे आपलं मिश्रण पकोड्याचं तयार झालेलं आहे. ओके, आता आपण पकोड्यासाठी तेल. तुमको मेरे दिल ने पुकारा है, अपनी आवाज मिलाता हूँ. चला. अगं बाई, अगं बाई, जरा होऊ दे ग बाई तेल गरम. तर तेल थोडंसं गरम होऊ द्या. एकच पकोडा टाकला, तेल इतकं गरम झालं नाही तोपर्यंत तुमचं मी हे करते, वाचते कॉमेंट्स. टिक टिक टिक. हॅलो इशू पिल्लू, मस्त आहात, तुमची रेसिपी छान असतात, thank you. काय आहे आज? कढी पकोडा आहे आज. माझ्या 7 मसाल्या वाटाण्यामध्ये 7 वेगळे चम्मच आहेत, मला ह्यातलं त्यात ओके, पण मी करते आता. माझे 7 चम्मच नाही आहेत पण मी करते. उद्या आमरस बनवा मावशी. ओके, आमरस बनवते उद्या. ताई कढीमध्ये काळं मीठ टाका, साधं नका टाकू. आता टाकलं मीठ मी. ग्रीन चिल्ली नाही टाकायची का? हो टाकायची आहे बघा, ग्रीन चिल्ली आहे ना, ठेचून ठेवली आहे बघा, ही बघा ग्रीन चिल्ली ठेचून ठेवली आहे, टाकायची आहे ती कढी फोडणी देताना. आता पकोडे करून घेते ना अगोदर. तेल बॉटल शोबाजीपेक्षा मला किटलीचं आवडतं. हा शोबाजी नाही आहे, हे कम्फर्टेबल पडतं, जेवढं पाहिजे तेवढं टाकता येतं. आणि म्हणजे आहे म्हणजे माझ्याकडे असं दुसरंसुद्धा भांडं आहे तेलाचं, मी कुठलंही वापरते जसं मला कन्व्हिनियंट पडेल. ओके, तर आता चला आपण, बापरे किती गं बाई. ओके चला पकोडे करून घेऊया आपण.
खरंच काम जे कामगार असतात ना महिला, जे बाहेरची पण कामं करतात आणि घरी पण, खरंच त्यांचं मला फार कौतुक वाटतं. एवढं बाहेरचे कामं करून घरातली कामं करायची म्हणजे. बाहेरचीच कामं होत नाही बऱ्याच लोकांना. मेरे दिल ने पुकारा है बड़े. हे थोडे मी जास्त लाल भाजलेले आहेत, कारण हे मला कढीत नाही टाकायचे, हे मला खायचे. ठीक आहे, तर मला थोडे कढीमध्ये टाकण्यासाठी थोडेसे जास्त लालसर भाजायचे नाही, कच्चे म्हणजे थोडेसे कच्चे टाईपच ठेवायचं. तुमको मेरे दिल ने पुकारा है बड़े नाज़ से, अपनी आवाज मिला दो मेरी आवाज से.
तेल ऑलरेडी गरम आहे. तर ही बघा, ही राई, ओके, हे जिरं, ओके, हा कांदा, अर्धा कांदा घेतलेला आहे मी फक्त. हे मेथीदाणे, थोडंसं अजवाईन आणि कढीपत्ता. खोए खोए रहते हो. ही मिरची आहे. ही मिरची आणि लसूण.
हळद, थोडीशी मिरची पावडर, गरम मसाला, धनिया पावडर. प्रत्येकाची पद्धत वेगळी वेगळी असते करायची. माझी जी पद्धत आहे त्या पद्धतीने मी करते. हे दही आणि याचं चण्याच्या पिठाचं मिश्रण. मीठ टाकायची मी विसरलेली होती. ठीक आहे, तर मीठ टाकते. चलो.
खोए खोए रहते हैं. तुमको मेरे दिल. भारी कलर कलर छान आलाय ना कढीला. चला सुगरणबाई, सुगरणबाई सांगा पिलू, सुगरणबाई कढी कशी झाली? शॉर्टकट मारते मी स्वयंपाक करताना, एवढं काही हे करत बसत नाही कुटाने, पण स्वादिष्ट स्वयंपाक करण्याचं माझं हे असतो, काय म्हणतात. आणि आम्ही दोघंच आहोत भाऊ बहीण जेवायला, आम्ही एवढी कढी संपवून टाकणार दोघं जण. माझी आई खूप छान कढी बनवायची. तर ही आता बघा, एक दिसतोय का कचरा, हा कचरा, हा कचरा दिसतोय, कचरा कांद्याचा उचलायचा आहे तो. त्यात पकोडे टाकूया थोडंसं. हे पकोडे ह्याच्यामध्ये जातील. तर झाली आपली कढी पकोडे. याच्यावर आहे ना वरून सुद्धा तडका टाकतात, लाल मसाल्याचा वगैरे टाकतात तडका, पण मी टाकणार नाहीये. मी ही शॉर्टकट आपली शॉर्टकट स्वादिष्ट कढी बनवलेली आहे. ही गेली याच्यावर कोथिंबीर. चलो खत्म. खाना इतना बड़ा रॉकेट साइंस नहीं है, खाना बनाना बहुत आसान है.
तर आपली कढी झालेली आहे. भजीने जीव दिला बाबा कढईत रागाने. <laughs> खरंच भजीने जीव खरंच दिलाय रागामध्ये, बरोबर भयंकर तिला माझा राग आलाय. पण आता काय करणार, आता तिला राग येतो तर तिने विपश्यनाला जावं, त्या भजीनं थोडंसं मेडिटेशन करावं, जरा थोडं स्वतःला शांत करावं, है ना. चलो आई या भजी खायला, एक नंबर. खरं माझा भाऊ खाणार नाही तरी त्याला म्हणते, नाना एक खा ना भाजी छान लागते बघ.
4 किलोमीटर.
म्हणून भाऊ नाही खात, ते कढी पण खात नाही, पण जबरदस्ती आता मी बनवली म्हणून खाली. मला ना रील बनवायची आहे, रील कढीची आणि भाताची. कसं करू, बंद करू लाईव्ह? चला बया पटापट, पोपट झाला रे, बसा लाल घालत. आता काय झालं, कशाला तुम्ही लाल घोळत बसाल सांगा. तर खूप छान झालेत पकोडे पण, आता मस्त झालेत. अनिता माझा स्वयंपाक झाला बरे, पण मोबाईलवरून बघतोय, मीठ मसाला बरोबर पडतो. हो एकदम छान आहे. शक्यतो माझ्या हातातून कधी मीठ मसाला कमी जास्त होत नाही. मस्त पंजाबी कढी, हां राईट, पंजाबी कढी पंजाबी टाईपच बनवली आहे आणि खूप चविष्ट झाली. म्हणजे अजून मी कढी नाही खाल्ली, पण जो पकोडा आहे ना एकदम क्लास. येऊ का जेवायला? हो येशू, येशू नक्की आहे. आपला आश्रम झालं ना, आपला आश्रम तर होणार आहे 5 ऑक्टोबरला त्याचं उद्घाटन आहे. ठीक आहे, काही लोकांना बघा, एखादा कोणी चांगलं काम करत असेल त्याला चांगलं बोलायला ना खूप मोठं मन लागतं. चुका काढायला काही नाही लागत, फक्त चुका काढायला उचापती स्वभाव जर असेल तर बस झालं, चुका चुका काढत राहणार. पण एखादं कोण चांगलं काम करत असेल तर नक्कीच ते त्याचं कौतुक करायला वगैरे खूप मोठं मन लागतं. आणि काही लोकांनी असं आता 23 एप्रिलला आपल्या आश्रमाचं उद्घाटन होणार होतं, पण 23 एप्रिलला आपल्याला करता नाही आलं, कारण का की ते आश्रमाचं बांधकाम म्हणजे जोक नाही. एक तर मला एवढा त्रास दिला जातोय, ते काम होऊ नये म्हणून कितीतरी त्रास दिला जातो, त्यातूनही मी करते, मी धाडस केलंय. बऱ्याच काही गोष्टी अशा असतात की त्या त्या काय सगळ्या मी सोशल मीडियावर सांगू शकत नाही, पण माझा शब्द आहे की आश्रम हा माझा ड्रीम प्रोजेक्ट आहे आणि तो मी करणारच.
तर मला कोणी किती खिजवलं, कारण खिजवणारे लोक आहेत ना, 1 रुपयाचं सामाजिक काय काम करत नाही, त्याच्यामुळे त्यांना तेच येतं आणि ते खिजवतात. तर त्यांचा जॉब येतो, माझा जॉब आहे माझा घेतलेला संकल्प पूर्ण करणं, तर मी ते करेल. ओके. तर पोपट झाला रे बसायला आंघोळ. तर चला, मी आता मला खूप भूक लागली आहे, माझ्या जेवणाची वेळ 8:30-9च्या आतमध्ये मी जेवते. आता मी एक छोटीशी रील बनवेल, ती सुद्धा बघा, म्हणजे प्लेट सजवलेली. आणि त्याच्यानंतर तुम्ही असंच मस्त खा, स्वस्त राहा, आनंदी राहा, कारण तुमचं आरोग्य आणि तुम्ही आधी स्वतःवर प्रेम करा. जेव्हा तुम्ही स्वतःवर प्रेम करायला शिकाल ना, तो तुम्ही जगावर प्रेम करायला तुम्हाला शिकवावं लागणार नाही, तुम्ही ॲटोमॅटिक जगावर सुद्धा खूप सारं प्रेम कराल. So first you love yourself आणि स्वतःची काळजी घ्या, मस्त खा, स्वस्त राहा, आनंदी राहा, छान राहा, छान कपडे घाला, छान तुम्ही स्वतःला फार म्हणजे महत्त्व द्या. जेव्हा तुम्ही स्वतःला महत्त्व द्याल ना, तर जग तुम्हाला महत्त्व ॲटोमॅटिक द्यायला लागेल. ओके, चला bye, take care, love you all, good night. चलो रे भाई, चलो रे भाई.